नमस्कार मंडळी, निरोगी आयुष्याचा मंत्र हास्ययोग तंत्र. हास्याचे प्रकार बघून आत्तापर्यंत तुम्ही हसत असालच. आता काही भाग आपले राहिलेले आहेत ते ह्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. त्यात प्रथम आपण घेणार आहोत गुंडाळी, दुसरं असणार आहे आर्गी हसी आणि तिसरं असणार आहे गोफण. तर सगळ्यात पहिला आपण गुंडाळी करणार आहोत. गुंडाळी म्हणजे काय, खरोखरच चटईची आपण जशी गुंडाळी करतो तसे आपल्या हातांची गुंडाळी करत करत आपण खाली वाकायचं आहे. परत तेच हात वरती घेऊन आकाशाकडे ओपन करायचे आहेत आणि मोठ्यांदा हसायचं आहे. पुढील प्रकार आपण बघणार आहोत आर्गी हसी. आर्गी हसी करताना आपण आपल्या पार्टनरला बोट दाखवून बजावत असतो आणि त्याच वेळेला ओठ न उघडता, दात न दाखवता आपल्याला हसायचं असतं आणि तेच आपण पूर्ण राऊंडभर फिरून प्रत्येक पार्टनरला आपण सांगत असतो, कृतीने त्यांना दाखवत असतो आणि आपल्या जागेवर येऊन उभं राहतो. ह्यामुळे नक्कीच आपल्या गालाच्या स्नायूंना व्यायाम मिळतो आणि त्यामुळेच आपला चेहरा हा टवटवीत दिसायला लागतो. आता बघूया आपण अर्गी हसी. पुढील प्रकार आपण बघणार आहोत गोफण. गोफण प्रत्येकाला माहिती असेलच, पण हास्ययोगामध्ये गोफण करताना आपण आपला हात गोलाकार फिरवून झाडावर बसलेला पक्षी आपल्याला लांब पळवायचा आहे. ह्यासाठी आपला हात हा खांद्यातून गोल फिरला पाहिजे, जसा उजवा हात तसाच डावा हातही फिरला पाहिजे. याने आपल्याला नक्कीच खांदे दुखत असतील किंवा फ्रोझन शोल्डरचा त्रास ज्यांना असेल तो त्रास कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपण आता बघणार आहोत गोफण हसी. पुढील हास्य प्रकार असणार आहे तो म्हणजे दोन्ही हात दोन्ही साईडला नेऊन आपल्याला हसायचं आहे. म्हणजेच काय, तर दोन्ही हात एकदा उजवीकडे न्यायचे आहेत, त्याच रिदममध्ये डावीकडे न्यायचे आहेत आणि आपल्याला मोठ्यांदा हसायचं आहे. पण ही कृती करताना हे हात फिरवताना आपल्याला कमरेतून वाकायचं आहे आणि पूर्ण दोन्ही दिशेला आपल्याला ते हात न्यायचे आहेत. ही कृती करताना नक्कीच आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि आपल्यातील कार्बन डायऑक्साईड बाहेर पडायला मदत होते. त्यामुळे आता आपण बघणार आहोत की दोन्ही दिशेकडे हात वळवून करायची हास्याची कृती. यापुढे आपण वळणार आहोत लस्सी करणे ह्या प्रकाराकडे. आता लस्सी करणं म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्या दोन्ही हातात ग्लास पकडायचे आहेत आणि त्याचा आभास निर्माण करायचा आहे. बरं, ती लस्सी एका ग्लासातून आपण दुसऱ्या ग्लासात ओतणार आहोत, त्यामुळे गोलाकार आपले हात फिरले पाहिजेत. हात फिरवताना हे पूर्णतः असे आपल्या डोक्यावरून ह्या इकडे डावीकडे उजवीकडे आणि मग ती लस्सी आपण मिक्स करणार आहोत. याने काय होणार आहे तर नक्कीच आपल्या हाताला आपल्या खांद्यांना व्यायाम मिळणार आहे. चला तर आपण बघूया लस्सी करणे. यापुढील प्रकार आहे हत्ती. हत्ती म्हणजे काय, तर हत्ती सतत आपली सोंड कायम हलवत असतो आणि इकडे तिकडे फिरत असतो. आपणही त्याच्यासारखेच लहानपणी जशी शिक्षा देताना हात बाहेर काढायचे आणि मग तो हलवत राहायचा, त्याचप्रमाणे आपण इथेही तेच करणार आहोत. एक एक हात बाहेर काढून सलामी देत सगळीकडे फिरायचं आहे आणि ते पूर्णतः गोलाकार फिरून मग मध्येच कुठे सोंडेने पाणी उडव, मग मध्येच कुठे कुणाच्या सोंडेत सोंड मिळव, हे असले प्रकार की जे लहान मुलं करतात तेच आपणही करणार आहोत. बघूया तर हत्ती करणे.
पुढील प्रकाराकडे आपण वळणार आहोत, टॉईज. आता टॉईज म्हणजे खेळणी. खेळणं म्हटलं की लहान मूल डोळ्यासमोर येतंच, पण ह्या इथे हास्य करताना आपल्यातलंही आपण लहान मूल बाहेर काढणार आहोत. म्हणजे बघा, जी चावीची खेळणी असतात मग ती कुठलीही असू देत, मग त्या खेळण्याला चावी द्यायची आणि त्यातलं जे खेळणं, मग तो नगारा असेल, मग ती गाडी असेल, एखादा प्राणी उड्या मारत मारत जाणारा असेल, त्या त्या भूमिकेत आपण शिरून आपल्याला हा लहानपणीचा आनंद आपण घेणार आहोत. आपण उड्या मारणार आहोत, आपण डिंगडोंग करून ती बाहुली जागच्या जागी फिरवणार आहोत. दुसरी गोष्ट, आपण नगारा वाजवणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद म्हणजेच आपल्यातील बाल्य बाहेर काढणं हा महत्त्वाचा आहे आणि हे करतानाच आपल्या पूर्ण शरीराला व्यायाम हा मिळणारच आहे. म्हणून आपण आता पुढे करणार आहोत खेळणं. आज आपण एका सखीला भेटणार आहोत जी गेले 6 वर्षे आमच्याबरोबर hasyayoga करत आहे. तिच्याकडून जाणून घेणार आहोत तिला आलेले हास्याचे अनुभव आणि फायदे. गेले 39 वर्ष ती शिक्षण क्षेत्रात शिक्षिका म्हणून सेवारत आहे. ते करत असताना तिने मुलांचा बौद्धिक विकास करता करता शारीरिक विकासही केला आहे. तिला कलाक्षेत्रात आवड आहे, सामाजिक क्षेत्रातही ती कार्यरत आहे. ती जेव्हा मुलीकडे पुण्याला जाते त्यावेळेला तिथल्या सोसायटीतही hasyayoga सगळ्यांकडनं आवडीने करून घेते. तसेच ती टूरवर गेली तरीही तिथल्या सगळ्यांना एकत्र करून हास्याचे प्रकार करायला सांगते. आपल्या सहकारी शिक्षकांबरोबर प्रशिक्षण कालावधीमध्ये त्या शिक्षकांकडूनही तिने हास्य प्रकार करून घेतले आणि जेणेकरून की त्याची त्यांना परिपूर्ण माहिती मिळेल. चला तर भेटूया अशा या हरहुन्नरी मैत्रिणीला, जिचं नाव आहे वीणा गोगटे.
नमस्कार, मी वीणा गोगटे, चिपळूण. मध्यंतरी माझ्या जरा पायाचा प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे अचानक एकाएकी एक 8-10 दिवस दुखणारा गुडघा एकदम सुजला आणि सुजल्यानंतर मला कळेना की आता करायचं काय. म्हणून मी इथेच डॉक्टरांकडे गेले. त्यांनी त्याच्यातलं रक्त काढलं गुडघ्यातलं आणि पाय थोडासा फ्री झाला. नंतर MRI करायला सांगितला आणि मग धडकी भरली मला, नेमकं आता करायचं काय, म्हणजे काय झालं असेल मला. आणि गेली जवळजवळ एक 25 वर्ष तरी मी सकाळी चालण्याचा व्यायाम करते आणि गेली 5-6 वर्ष hasyayogaमध्ये आहे. पण आता माझं त्या सगळ्यावरती परत फुलस्टॉप होईल की काय ह्याची मला जाम धास्ती वाटली आणि म्हणून MRIचा रिपोर्ट काढल्यावर तो नॉर्मल आहे असं कळलं. मग मात्र त्यांनी लावायला दिलेला जो बेल्ट होता, मला कळेना की हा नेमका कशासाठी आहे, त्याचा उपयोग काय आहे आणि त्याची मला गरज कितपत आहे. म्हणून मग माझ्या मित्रांच्या सांगण्यावरून मी डॉक्टर GS Kulkarni हॉस्पिटलला मिरजेला जायचं ठरवलं. मी गेले तिथे. तिथे बघता क्षणी मला डॉक्टरांनी सांगितलं की काय असतं माहिती आहे का, एक कमतरता आपली असते व्यायामाची. आपला जो गुडघा आहे आणि आपले जे स्नायू आहेत त्याची स्ट्रेंथ वाढवायला पाहिजे. आणि मग स्ट्रेंथ वाढवणं म्हणजे काय, तर आपल्या संपूर्ण शरीराचे नखशिखांत व्यायाम झाले पाहिजेत. सगळ्या स्नायूंना हा व्यायाम मिळाला पाहिजे. आपल्याला नेहमी वाटतं की मला जरा पोट मोठं आहे, मला पोटासाठी व्यायाम करायचा आहे. तसं नाही आहे. आपल्या संपूर्ण शरीराला व्यायाम होण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या आणि विविध प्रकारांनी हे व्यायाम करणं गरजेचं असतं आणि तर आपलं शरीर तंदुरुस्त राहू शकतं. त्यांनी मला उदाहरणादाखल असं सांगितलं की तुम्ही जर का एखाद दिवशी 3 दिवस आठवड्यातले योगासनं करत असाल तर मग असं करा, एक दिवस लोअर बॉडी करा, एक दिवस अप्पर बॉडी करा, एक दिवस स्ट्रेचेबल करा. काही हास्याचे जे प्रकार असतात तर ते सुद्धा गरजेचे आहेत. स्विमिंग करा एखादा दिवस, सूर्यनमस्कार घाला आणि असा तुम्ही आठवडा जर व्यायामामध्ये व्यस्त केलात तर आपल्या संपूर्ण शरीराला व्यायाम मिळतो आणि आपली स्ट्रेंथ वाढते. ही स्ट्रेंथ वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि खरोखरच मला अभिमान वाटला. मी डॉक्टरांना सांगितलं की मी अशाच प्रकारचे व्यायाम करते आणि त्यासाठी हास्य क्लबमध्ये जेव्हा मी आले त्यावेळी माझा हा अनुभव सांगितल्यानंतर सगळ्या मैत्रिणींना अतिशय आनंद झाला. आमची हास्यगुरू कल्पना हिला मी आवर्जून सांगितलं की हे मी डॉक्टरना सांगितलं की मी अशा प्रकारचे व्यायाम करतो आणि खरंच त्यांनी आपल्या ह्या व्यायामाच्या पद्धतीचं कौतुक केलेलं आहे. अनेकदा हास्याला जाणाऱ्या बायकांबद्दल म्हणतात काही जण, उपहासाने म्हणतात, आम्ही काय एकमेकींशी हसतो, खूप हसतो आम्ही, आम्हाला काय करायचं ते हास्य.
पण तसं नाही आहे. तुम्ही नुसतं हसता, विनोदावर हसणं वेगळं, आणखीन व्यायामासाठी हसणं वेगळं आहे. हे अशासाठी की ज्यावेळी तुम्ही हास्याचे प्रकार करता त्यावेळी तुमच्यामध्ये असलेला शरीरातला फुफ्फुसातला कार्बन डायऑक्साईड हा जोरात बाहेर पडतो. आपलं फुफ्फुस रिकामं होतं आणि त्या रिकाम्या फुफ्फुसामध्ये बाहेरचा ऑक्सिजन आपल्याला जास्त प्रमाणात मिळतो आणि हे त्याचं खरं इंगित आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे ह्या आजारपणातून माझी मोकळीकसुद्धा फार उत्तम प्रकारे झाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या संपूर्ण हास्य प्रकारामध्ये काही आपण बाल्यावस्थेतले जे प्रकार आहेत ते सुद्धा करत असतो आणि मग अशा ॲक्शन करताना आपण एकट्याने कुठेतरी जर हे करायला लागलो तर लोकं म्हणतील किंवा घरातले म्हणतील, अरे काय वेड लागलंय काय. पण हेच आपण जेव्हा एकत्रितपणे करतो त्यावेळी आपण ते सगळं एन्जॉय करत असतो. आपण खुळ्यासारखे वागतो, लहान मुलांसारखे वागतो की जे मधल्या काळात आपण कधीच केलं नव्हतं. पण आत्ता आपण हे करत असताना आपल्याला त्या छोट्या छोट्या कृतीतून फार चांगले व्यायाम आपल्या शरीरासाठी होत असतात आणि ते आपल्या शरीराला गरजेचे आहेत आणि हे लोकांपर्यंतही पोचावं म्हणून मी आमची ज्यावेळी प्रशिक्षणं होतात त्यावेळी मी आवर्जून आमच्या सगळ्या समवेत असणाऱ्या शिक्षकांना शिक्षिकांना सुद्धा सांगते, त्यांना काही गोष्टी करून घेते, काही हातांचे आपले ठोके जे असतात त्याचे स्ट्रोक करून घेते, त्याचंही महत्त्व सांगते आणि खरोखरच या हास्य प्रकारा म्हणजे नेमकं काय आहे हे मी त्यांना अनेकदा समजावून सांगितलेलं आहे. इव्हन माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनासुद्धा हे काही प्रकार मी त्यांना सांगितलेले आहेत की आपण जोरजोरात हसायचं, आपण किती प्रकारांनी हसायचं आणि आपण खळखळून गडगडाटी हास्य जेव्हा करतो त्यावेळी आपल्या शरीरातले सगळे विचार, आपल्या काही गोष्टी ज्या मनामध्ये कोणा दुष्ट कावेबाजपणा हे सगळं काही कोणाबद्दल आलेलं असतं ते सुद्धा सगळं साफ होतं आणि मग आपण आपली खुल्या दिलाने आपल्या समोरच्यांशी वागायला लागतो आणि हेच आपल्या संपूर्ण आरोग्य उत्तम राहण्याचं इंगित आहे असं मला वाटतं. मला याबद्दल सगळ्यांना अजूनही सांगायचं आहे की जर का ही व्हिडिओ तुम्ही जर का बघितलेला नसेल तर हा व्हिडिओ बघा, ह्याच्यातले जेवढे प्रकार आहेत ते समजून घ्या आणि सांगितलेल्या माहितीप्रमाणे तुम्ही जर कार्यवाही केलीत तर तुमचंही जीवन असंच खूप आनंदाने जाईल, आयुरारोग्य तुम्हाला लाभेल आणि जरी कोणत्याही प्रकारचे शारीरिक संकट आपल्याला आली तरी त्याच्यातून आपल्याला छान चांगल्या मार्गाने आपलं हे सगळं निवर्तता येईल. यासाठी सगळ्यांना हास्य प्रकार करण्यासाठी मी आजच्या दिवशी उद्बोधित करत आहे. आतापर्यंत हे जे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि ते तुमच्यापर्यंत पोचलेले आहेत ते नुसते बघून ठेवण्यासाठी नाही तर त्याचा उपयोग तुम्ही करावा.
आणि जास्तीत जास्त त्यातले जे प्रकार आहेत ते समजून घेऊन तुम्ही करावेत, की केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खरंच मला ह्याचा चांगला फायदा होतोय आणि तोच फायदा होण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. ह्याच्यातून आमची प्रसिद्धी व्हावी असा मुळीच हेतू नाही आहे आणि म्हणून तुम्हीसुद्धा हे सगळे प्रकार करा. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आम्ही तुम्हाला ही विनंती करतोय. धन्यवाद.
कसे वाटले हे हास्य प्रकार? तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. मागील एपिसोड तुम्ही पाहिले नसेल तर वरती लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे एपिसोड बघता येतील. आणि विसरू नका, निरोगी आयुष्याचा मंत्र हास्ययोग तंत्र.